तर नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मित्र हो, आज फोडणी चालू झाली आहे, म्हणजेच फोडणीला सुरुवात आहे. बहुतेक आमची झालेलंच आहे फोडून, म्हणजे पण आज व्हिडिओ बनवायचा योगायोग आला आहे. तर सो आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर फोडणी का केली जाते, तर आपले दले जे आहेत ते नरम झाले पाहिजे. म्हणजे जर आपण फोडलं तर आपल्याला पुढे शेती लावण्यासाठी बरं पडतं. आणि फोडणीच्या नंतर विरणीसुद्धा केली जाते. तर बिरणी ती नंतर जेव्हा फोडणी होते त्याच्यानंतर 5-6 दिवसांनी बिरणी केली जाते. तर सो आज फोडणी आहे, म्हणजे दल्याची फोडणी आहे. तर आज आपण जाऊया. तर फोडणीला आज व्हिडिओ बनवायचा योगायोग आला आहे, तर म्हणजे आज सुरुवात अशी समजावी लागेल. तर सो जाऊया, पप्पा खाली गेलेत, बैलांना पाणी वगैरे घालतील. तर आपण नांगर शेतीमध्ये ठेवून येणार आहोत बैल न्यायला. तर सो अगोदर नांगर आणण्यासाठी जाऊया आणि शेतीमध्ये ठेवूया, नंतर आपण बैलांना जाऊ. चला बघा, गवत रुजायला सुरुवात झालं आहे. काल चांगला दणदणीत पाऊस पडला आहे आणि कालच्या पावसानं आणखीन जमीन फुगली असेल. जर जमीन फुगली पाण्याने तर मग ती थोडी हलकी पडते, कारण आपण भात आहे ना अशा दाराच्या ठिकाणी असं चिखलान लावतो जास्त करून, तर ते खूप भारी पडतं जर पाऊस चांगला पडला नाही तर. पण काल खूपच पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे चांगलं व्यवस्थित झालं आपल्याला फोडणी करायला. खताला पण जरा हलकं पडतं, नाहीतर मग ते भारी पडतं एकदम. अक्षय, तर मंडळीने बघा, हे अक्षय घर आहे, अक्षय रुपया. अरे इथं कालामच फोडता वाय, दे गुडाय दे बा.
कुठे आला तू?
आदू खंडाला नाही ॲडमिशन. तर बघा गावचं सकाळ सकाळचं वातावरण, लोक सर्व फोडणी करायला चाललेत शेतीमध्ये. तर बघा काकी आहे वरती, डोक्यावर पाणी आहे. काय काय लोक दिवसभर जातात गावानात. आपण जिथे पेरणी केली त्या ठिकाणी डबे वगैरे घेऊन.
हिरवगार वातावरण. हे बघा इकडं समोर बैल. कुठं गावानात? गावानात
गावात आला.
तांबडात. होय,
तांबडा जातो.
तो सीन बघा कसला वाटतोय मला सकाळ सकाळी, कारण हे झाड बघा एकदम फुललेलं आहे. या झाडाला यावेळेसच बहर येतो. आपल्याला इथं नांगर आहे. काल आपण म्हणजे आम्ही फोडणी केलेली, तर सो काल व्हिडिओ बनवायला जमलं नाही कारण काल पाऊस होता, त्यामुळे बोललो राहू दे. आणि दुपारनंतर सुरुवात केली होती नांगरायला, तर <clears throat> वाटलं उद्याच बनवेन व्हिडिओ. तर आज योग आला आहे. तर हा नांगर आपल्याला घेऊन जायचा आहे तिकडे कालंब्यात. चला जाऊया घेऊन. ठेवून बघा फुलांचं बहर पडलेला आहे, म्हणजे सर्व फुलं पडलेलं आहे, लाल लाल मस्त जबरदस्त वाटतंय खाली. हे बघा काय वाटतंय जमीन, एक नंबर. तर खांद्यावर घेतला आहे नांगर. सो पुढं बघा खुदलं लावलं आहे, हे दाखवतो तुम्हाला नंतर. हे बघा कसं खुदलं लावलं आहे. थोडं थोडं हिरवं रान रुजायला सुरुवात झाली आहे. काही दिवसातच आपल्याला एकदम भारी वाटणार आहे इकडं वातावरण. हा बघा आमचा कालांबा. तर भात रुजलंय मस्तपैकी. तर हे चार दले आज आपल्याला फोडायचे आहेत. वरच्या दले जाऊया, नांगर ठेवूया. हे बघा दाड भाताचे छोटे छोटे आलेले कोंब. हे जरा लेट पेरलं होतं त्याच्यामुळे जास्त वरती नाही आलं. बघा ते त्या साईडला बघा भेंडीची बी लावली आहे.
साईडला आहे ना.
भेंडे भेंडे हे बघा पूर्ण बांधायला आहे ते वाटलं आहे. तर नांगर तर ठेवून झाला आपला. तर जाऊया बैलांना जाऊया.
हा बघा मंडळींनो, काही सीन वाटतोय, एकच नंबर. तर आज आपण बंड्या आणि बाला नेणार आहोत. हा बघा बंड्या,
ती जाळी तुरगटती कशी. अरे
बाल्या मस्ती करतो, जाली घालायला जास्त देत नाही.
अरे
बघा आपला बंड्या तयार झाला आहे नांगराखाली बांधायला. मधून जाऊया ना, तर जाऊया कालांब्यात.
अरे चल, तिथं आली तर काय करतो?
चल
ये
चल रे. तर बैल नांगराखाली बांधलेला आहे.
जा बाय.
हा बाल्या आहे ना, हा बघा
हा.
आपला बंड्या आहे, शांत एकदम. पप्पाने बैल फिरवायला सुरुवात केली ना.
दगड उचलून टाक कुठलं.
उचलतो. हा बघा, हा जो दगड हा जो दला आहे ना, बघा किती कडक आहे, चिखलान लावलेला आहे. तर नांगर आहे ना खाली दाबावा लागतो आणि खाली दाबला तर जास्त दाबला ना तर ढिकले येतात मोठी मोठी. वरच्यावर फिरवता असाच वरती फिरून जातो, कारण हे कडक आहे. हे चिखलान लावलेला जो भाग आहे. तर ही जी दाढ आहे ना, तर स्टार्टिंगला पेरली आहे, म्हणजे आपण गावानं जेव्हा पेरणी केली तेव्हा केलेली आहे. तर हे बघा, हे जे तुम्हाला दिसतंय ना बांधण, हे जे पेरलेलं आहे ते तवशी आहे, चिबडी नाही.
ते याच्यामध्ये खत लागून ते जरा मोठे होतात, मग ते उपटून दुसरीकडे लावतात. पाऊस आला आहे, वाटोळं लावून सगळं पावसानं परत. तर मंडळींनो काय कोलसं झाले सगळे. हा बघा, हा पाऊस लागायला लागला आहे. पावसातून बैल फिरवणं म्हणजे बरोबर नाही, कारण चिकचिकीत होईल सगळं. बघू बघू आणखीन जर वाढला तर मग बैल सोडावं लागतील. पप्पा आधी फिरवत होता बैल, गेला तर बरंच होईल. हो बघा, या इकडं आहे ना ते फोडलेलं आहे सर्व आणि तर ते डिकल मारलेले आहे, ढकलायचंच म्हणून. पाऊस आता कमी झाला आहे, थोडा थोडा एकदम रिमझिम रिमझिम लागतो आहे. तर एवढं नांगरून झालं आहे, बाण खतावं लागतात ह्या साईडचे. तर आपला एक दला तर नांगरून झाला आहे, अजून 4 दले आहेत, 3 दले आहेत नांगराचे. हा जेव्हा आपण नांगर धरतो ना, हा बघा असा, तेव्हा आपल्या खांद्याला खूप त्रास होतो. आणि जेव्हा आपण खुद्याने खणतो तेव्हा पण आपल्या कमरेला खूप त्रास होतो. तर ते व्यवस्थित खाणं किंवा नांगर व्यवस्थित धरावा लागतो. नांगर जर जास्त खाली दाबला तर आपल्या बैलांनासुद्धा त्रास होतो आणि आपल्या हातालाही त्रास होतो. हा बघा काय करतात आहे, भांडतात आहे बघा. हे हे बघा काय करतात आहे, खेळतात बघा कसं. हे बघा या ठिकाणी जे तुम्हाला दिसतंय ना, हे बारीक बारीक ही इकडची दाढ आहे आणि हे जे तुम्हाला दिसतंय बारीक बारीक ही भाजी आहे, वाफी भाजी असं बोललं जातं ह्याला. तर ते अजून वाढले नाही कारण हे लेट दाढ पेरलेले आहे, त्याचवेळी ही भाजी पेरलेली आहे. आणि हा इकडे ही बघा, ही झाड एकदम कडक झाले जबरदस्त, हे बघा एकदम कसं हिरवगार भारी वाटतंय रान, दिसायला पण एकदम भारी वाटतंय शेत. बघा जास्त दाबलं तर इकडे येतात मोठी मोठी. हे जे नांगरलेलं आहे तर हे 5-6 दिवसांनी त्याच्यावरती पाऊस पडणार, मग ते थोडं बसणार आणि त्याच्यावरती परत आपण नांगर म्हणजे बेरणी करणार आहे, नांगरणार आहोत. तर सो ही फोडणी बाबा पण आलेत. पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे, लागतोय थोडा थोडा. तर शिरो बघा कसा रंगला आहे, मजा करतोय. तर बाबा आलाय. मध्ये मध्ये रुजली ना भाजी बाबा.
ते इथे बघ, इकडे बरोबर होणार लावायला.
तर मंडळी मला पण खतायचं आहे, तर आजची व्हिडिओ आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला.